नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडीतील टीएचआर मध्ये एक घोटाळा झालेला आहे. अंगणवाडी बालके, स्तनदा माता आणि सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. आता तपासण्या व थेट निलंबित. 17 जुलैला ही घडलेली घटना आहे आणि तपासण्या झाल्यानंतर थेट त्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येणार आहे. नक्की याच्या संदर्भात काय झालं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, मुंबई न्यूज मधील आलेली ही बातमी आहे. बघा, माता मुले उपाशी, पुरवठादार तुपाशी, रेशन वितरण न करताच कंत्राटदारांना देयके अदा. ठाणे जिल्ह्यातील 3 अंगणवाडी केंद्रांना पुरवठादार महिला बचत गटाकडून आहाराचा पुरवठा झालाच नाही, तरीही देयके अदा करण्यात आलेली धक्कादायक बातमी आपल्या समोर आलेली आहे. ठाणे, कुपोषण आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासह बालके, गर्भवती व स्तनदा मातांचा आहाराचा दर्जा सुधारण्यासाठी अंगणवाडी स्तरावरून लाभार्थ्यांना मिळणाऱ्या टेक होम रेशन THR अर्थात घरपोच आहार देण्याच्या प्रक्रियेमध्ये सावळा गोंधळ इथं उघड झालेला आहे. ठाणे जिल्ह्यातील 3 अंगणवाडी केंद्रांना महिला बचत गटाकडून आहाराचा पुरवठा झालाच नाही, तरीही त्यांना देयके देण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडीमध्ये उपमा, शिरा या प्रकारचे पदार्थ भेटतात, जसे की खिचडी असते. तर बघा, या प्रकारचा आपल्याला आहार भेटतोय, बालकांना देण्यासाठी तो भेटतोय. परंतु या प्रकरणी एका पर्यवेक्षीला निलंबित करण्यात आले आहे. मात्र आहाराचा पुरवठा न करणाऱ्या पुरवठादाराकडून पैसे वसूल करण्याव्यतिरिक्त त्या पुरवठादारावर जिल्हा परिषदेने कोणतीच कडक कारवाई केली नाही. तर बघा, हा जो सावळा गोंधळ आहे तो समोर आल्यानंतर संबंधित एका पर्यवेक्षीला निलंबित करण्यात आले आहे. परंतु जे ते पुरवठादार अधिकारी आहेत त्यांच्याकडून जे त्यांना पैसे दिलेले आहेत ते पैसे वसूल करण्यासाठी कोणतीही कडक कारवाई करण्यात आलेली नाही. या पुरवठादाराला अभय दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. हा प्रकार वेळीच कसा लक्षात आला नाही हा प्रश्न कायम आहे. 6 महिने ते 3 वर्ष गटातील बालकांना तसेच गर्भवती स्तनदा मातांना THR दिला जातो. आधी पुरवठादाराकडून अंगणवाडी केंद्रांना त्याचा पुरवठा केला जातो, नंतर अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना THR घरपोच देतात. ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत एकूण 1651 अंगणवाड्या आहेत. मात्र या घरपोच आहाराच्या पुरवठ्यामधील गोंधळामुळे जिल्ह्यातील कुपोषणाची समस्या सुटणार कशी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि खरंच ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. बघा, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की THR जर द्यायचं म्हटलं तर त्या संबंधित लाभार्थ्यांचा FRS करावा लागतो आणि प्रत्येक महिन्याला त्यांची KYC करावी लागते. परंतु पुरवठादारांकडून जर अंगणवाडी सेविकेंना THRच भेटला नाही तर अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना THR देणार कसा आणि त्यांचं KYC कसा करणार? लाभार्थी THR दिला असून सुद्धा KYC तयार करायला तयार होत नाहीत, ही सद्यस्थिती आहे. आणि इथं न THR देता लाभार्थी कधीच KYC करू देणार नाहीत. रहाटोली बघा, त्या अंगणवाडी केंद्रांची नावे आहेत रहाटोली, आमरोली आणि जांभीळघर या तीन अंगणवाडी केंद्रात नोव्हेंबर 2023 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत पुरवठादार महिला बचत गटाने THRचा पुरवठा केला नव्हता, तरीही त्या बचत गटाला 95,746 रुपये अदा करण्यात आले. याविषयी तक्रार आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांसह या तिन्ही अंगणवाडी केंद्रात पाहणी केली, नोंदवहीची तपासणी केली. एकंदरीत चौकशी अंती संबंधित अंगणवाडी केंद्रात THR पुरवठा झालाच नसल्याचे स्पष्ट झाले आणि स्पष्ट झाल्यानंतर संबंधित पर्यवेक्षिकेंना निलंबित करण्यात आलेले आहे. परंतु जो पुरवठादार आहे त्या पुरवठादारावर कोणत्याही प्रकारची तक्रार करण्यात आली नाही. नक्की हा सावळा गोंधळ काय, हा लवकरच समोर यायला हवे. दिलेल्या देयकाच्या रकमेचा भरणा न केल्यास गुन्हा त्या पुरवठादारावर दाखल करण्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिल्याने पुरवठादाराने या रकमेचा भरणा केला. दरम्यान कोणतीही खातरजमा न करता पुरवठादारास देयके अदा केल्याप्रकरणी एका महिला पर्यवेक्षकाला निलंबित करण्यात आले होते. लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवल्यास तसेच विहित कार्यपद्धतीचा अवलंब न करता देयके प्रस्तावित केल्याचा ठपका या पर्यवेक्षिकेवर ठेवण्यात आला होता. नंतर या पर्यवेक्षिकेचे निलंबन संपुष्टात आणण्यात आले. मात्र हा अत्यंत गंभीर प्रकरणात THRचा पुरवठा न करणाऱ्या पुरवठादारावर कोणतीच ठोस कारवाई झाली नसल्याचे आपल्या समोर आलेले आहे. सप्टेंबरमध्ये तक्रार होती, नोव्हेंबरमध्ये पाहणी केली. राहटीला बीटच्या पर्यवेक्षिका रजेच्या कालावधीत त्यांच्याकडील राहटीला बीटचा अतिरिक्त कार्यभार निलंबित करण्यात आलेल्या पर्यवेक्षिकेकडे देण्यात आला होता. रहाटोली बीटच्या पर्यवेक्षिकेने 2024च्या सप्टेंबर महिन्यात याबाबत तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी 14 नोव्हेंबर रोजी स्थळ पाहणी केली असता असे समजले आहे. तर बघा, सप्टेंबर 2024 मध्ये अंगणवाडी सेविकेंनी तक्रार नोंदवलेली THR भेटला नाही याच्या संदर्भात, तर तिची पाहणी नोव्हेंबरमध्ये करण्यात आली. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात इथं THR बाबत हलगर्जीपणा चालू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्याला कुपोषणाचं प्रमाण कमी करायचं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस त्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत की आपल्या महाराष्ट्राचं कुपोषण कशा पद्धतीने कमी करता येईल. सरकारने सुद्धा त्यांना व्यवस्थित THR द्यावा, कारण की THR मध्ये जो आहार भेटतोय तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहार आहे. अगदी गुरे सुद्धा हा आहार खात नाही.
अगदी गुरांच्या समोर जरी हा आहार नेला तरी ते सुद्धा हा आहार खात नाही. त्यामुळे लवकरात लवकर राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांकडून जो टीएचआर दिला जातो तो टीएचआरचा दर्जा सुधारावा, अन्यथा त्या संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जी काही त्याची रक्कम असेल ती रक्कम अदा करावी, अशीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत, अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा, कारण की अशा प्रकारे जर कोणत्याही ठिकाणी घटना घडत असतील तर ते लवकरच सावध होतील व आपल्या सुपरवायझरकडे तक्रार करतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.